नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक दहा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक दहा, शीर्षक वनस्पती प्रकाशाच्या दिशेने वाढतात हे प्रयोगाने पडताळून पाहणे. साहित्य रोपटे असलेली कुंडी. आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना नावं द्यायची आहे. सूर्य, सूर्यप्रकाश, प्ररोह, प्रकाशानुवर्ती हालचाल. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण आणि अनुमान पूर्ण करायचे आहे. निरीक्षण: कुंडीतील रोपट्याची वाढ होताना कोणकोणते व कशा प्रकारचे बदल झाले? उत्तर: कुंडीत लावलेल्या रोपट्याची वाढ हळूहळू प्रकाशाच्या दिशेने होत असलेली आढळते. रोपाचे वाढणारे प्ररोह खिडकीच्या दिशेने वळलेले दिसतात. जिथून सूर्यप्रकाश आत येत आहे तेथे त्या प्ररोहाची दिशा बदललेली दिसते. अनुमान: वनस्पतीचे वाढणारे खोड प्रकाशानुवर्ती हालचाल दाखवते. ज्यावेळी वाढणाऱ्या प्ररोहावर प्रकाश पडतो त्यावेळी प्ररोहाच्या टोकातून ऑक्झिन हे वनस्पती संप्रेरके स्रवते. या संप्रेरकामुळे खोड वाढू लागते. त्यामुळे ऑक्झिनमुळे वाढणारे प्ररोह प्रकाशानुवर्ती हालचाल दाखवून प्रकाशाकडे झुकते. बहुपर्यायी प्रश्न एक. वनस्पतीच्या प्ररोहाच्या अग्रभागात ऑक्झिन हे संप्रेरक असते. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. दुसरे, वनस्पती प्रकाशाच्या दिशेने वाढणे ही प्रकाशानुवर्ती हालचाल आहे. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. तीन. लाजाळूच्या रोपट्याला स्पर्श करताच पाने मिटतात ही कंपकुचित हालचाल आहे. त्याचा आ पर्याय बरोबर आहे. चौथे, कडधान्यांना आलेले मोड वाढू लागताच जमिनीच्या दिशेने वळतात ही गुरुत्वानुवर्ती व जलानुवर्ती हालचाल आहे. त्याचा आ पर्याय आहे. पाचवे, फळे व बिया या ठिकाणी सायटोकायनिन ही संप्रेरके मोठ्या प्रमाणावर असतात. सहा. पाने कोमेजणे ही क्रिया ॲबसिसिक आम्लामुळे घडून येते. त्याचा ई पर्याय आहे.
प्रश्न, वनस्पतींमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या हालचाली दिसून येतात? उत्तर, वनस्पतींमध्ये दोन प्रकारची हालचाल दिसून येते. एक, वृद्धी संलग्न हालचाल प्रकाशाच्या दिशेने, प्रकाशानुवर्ती हालचाल. दोन, वृद्धी असंलग्न हालचाल पाण्याच्या दिशेने, जलानुवर्ती हालचाल. दुसरा प्रश्न, खालील परिच्छेद वाचून दिलेला तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी परिच्छेद दिलेला आहे आणि आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रकाशानुवर्ती हालचाल प्ररोह. उदाहरण, रोपाचा प्ररोह सूर्यप्रकाशाच्या दिशेने होतो, कारले, दोडकी. दोन, गुरुत्वानुवर्ती हालचाल मुळे. उदाहरण, कडधान्य, मका. तीन, जलानुवर्ती हालचाल मुळे. उदाहरण, मका, ऊस, कडधान्य. चार, रसायन अनुवर्तन पाने, फुले, खोड. उदाहरण, द्राक्षे, काकडी, वांगी, लाजाळू. आणि पाचवे, विद्युत रासायनिक अनुवर्तन मूळ, पाने, खोड. उदाहरण, बिजांडे, लाजाळू. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक दहा पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.